मित्रांनो नमस्कार. आज मी तुमच्याशी सकाळी नाश्ता का करावा आणि नाश्त्यामध्ये कोणते पदार्थ खावेत, नाश्त्याचं महत्त्व काय आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. कारण मी वरिष्ठ महाविद्यालयामध्ये शिकवतो आणि अनेक तरुण विद्यार्थी जे आहेत, म्हणजे सर्व तरुणच विद्यार्थी माझ्यासमोर असतात. माझे नातेवाईक वगैरे पण त्यांचंही मी कधी त्यांच्या आहाराच्या सवयी वगैरे विचारतो, तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की बरेच जण नाश्ता टाळतात. खरं तर नाश्ता खूप महत्त्वाचा आहे. का महत्त्वाचा आहे मी तुम्हाला सांगणार सांगणार आहे आता. मित्रांनो, सकाळचा जो नाश्ता आहे हा दिवसभरातील सर्वात महत्त्वाचा असा आहार मानला जातो. मग तुमचं वय काही का असेना, तुम्ही पुरुष असा, स्त्री असा, तुम्ही लहान, वृद्ध किंवा तरुण असा, तुमची जीवनशैली कशी का असेना, परंतु आपल्या आहारामध्ये नाश्ता असणं खूप गरजेचं आहे. त्याचं पहिलं कारण असं आहे की आपण समजा आठ किंवा नऊ वाजता संध्याकाळी जेवण केलेलं असतं आणि जर आपण सकाळी नाश्ता टाळला आणि समजा आपण बारा वाजता जेवण केलं, म्हणजे रात्रीचे आठ ते सकाळचे आठ, बारा तास होतात आणि पुन्हा पुढे चार तास म्हणजे सोळा तास आपल्या पोटामध्ये काहीच जात नाही. म्हणजे चोवीस तासापैकी सोळा तास आपल्या पोटात काहीच जात नाही आणि पुढच्या आठ तासामध्ये आपण दोन तीन वेळेस जेवण करत असतो आणि म्हणून रात्रभर झोपेमध्ये आपलं शरीर उपाशी असतं. सकाळी जर आपण नाश्ता नाही केला उठल्यानंतर तर मेंदू व शरीराला जी आवश्यक ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्याला मिळत नाही आणि म्हणून ऊर्जेचा स्रोत असा नाश्ता असतो. ठीक आहे. दुसरं म्हणजे एकाग्रतेस मदत. विशेषतः जे विद्यार्थी असतात किंवा काम करणारे तरुण असतात किंवा सगळ्याच जणांसाठी एकाग्रता, तुम्हाला कोणतंही काम करायचं असेल एकाग्रता असायला पाहिजे. नाश्ता केल्यास लक्ष जास्त केंद्रित होते आणि आपली विचारशक्ती वाढते. कारण जर समजा आपल्याला नऊ वाजता दहा वाजता भूक लागली आणि आपण दुपारी जेवण करत असू तर तोपर्यंत आपलं चित्त लागत नाही, म्हणजे आपलं लक्ष केंद्रित होत नाही आणि म्हणून नाश्ता हा खूप गरजेचा असतो. पुढची गोष्ट की नाश्ता केल्यामुळे काय होतं, तर नाश्ता केल्यामुळे आपलं चयापचय जे आहे ते सुरळीत राहतं. जर नाश्ता नाही केला आपण तर आपलं चयापचय जे आहे ते कमी होतं, मंदावतं, ज्याला आपण मेटाबॉलिझम असं म्हणतो, ज्यामुळे आपलं वजन वाढू शकतं, हे लक्षात घ्या. कारण आपल्याला जर आपलं वजन निय वजन नियंत्रित ठेवायचं असेल तर आपलं चयापचय क्रिया व्यवस्थित होणं खूप गरजेचं असतं. जे खातो आपण ते पचायला पाहिजे, म्हणून नाश्ता करायला पाहिजे. दुसरी गोष्ट की जर आपण नाश्ता केला नाही तर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपल्याकडनं अति काहीतरी खाल्लं जातं, तर त्यामुळे दुपारी संध्याकाळी जास्त खाल्लं जर गेलं तर मग आपलं अपचन वाढतं, स्थूलता वाढते, वजन वाढतं, यासारख्या समस्या ज्या आहेत त्या निर्माण होतात आणि म्हणून सकाळी नाश्ता करायला हवा. अजून एक महत्त्वाचं की हार्मोनल संतुलन ज्याला आपण म्हणतो, विशेषतः स्त्रियांमध्ये ज्यांना पी सी ओ डी वगैरे याचा थायरॉईडसारखा त्रास असतो, तक्रारी असतात, तर त्यांनी नाश्ता टाळायला नको, त्यांनी नाश्ता करायला पाहिजे. जर या तक्रारी त्यांना टाळायच्या असतील तर त्यांनी नाश्ता करायला पाहिजे. आणि जे लहान मुलं असतात किंवा वृद्ध असतात तर त्यांच्या शरीराला पोषण जे आहे त्याची आवश्यकता असते आणि म्हणून लहान मुलांमध्ये मेंदूचा विकास जर आपल्याला साधायचा असेल, त्यांची एकाग्रता टिकावी असं आपल्याला वाटत असेल तर त्यांना तुम्ही नाश्ता द्या.
त्यांना ती सवय लावा, हे खूप महत्त्वाचं आहे. नाश्त्यामध्ये काय खावं? तर एक लक्षात घ्या, नाश्त्यामध्ये आपण असे पदार्थ खायला पाहिजे ज्यामध्ये आपल्याला प्रथिन प्रथिनं जास्त मिळतील, protein जास्त मिळेल, त्यासोबत थोडं कार्बोहायड्रेटसुद्धा, फायबर्सचं प्रमाण असायला पाहिजे, म्हणजे तुम्ही फळ वगैरे पुढे सांगणारच आहे मी तुम्हाला. आणि थोडेसे फॅट, म्हणजे तूप आपण थोडं टाकतोच जर काही बनवत असू तर, किंवा तेल टाकतो आपण. तर कोणते पर्याय आहेत आरोग्यदायी नाश्त्यासाठी? तर उपमा आहे, पोहे, इडली तुम्ही खाऊ शकतात, धिरडे खाऊ शकतात, थालीपीठ खाऊ शकतात, पण ते कमी तेलाचे किंवा बिना तेलाचे. एकाच वेळेस हे सगळं नाही खात आपण. एका दिवशी उपमा, पोहे, पण पोह्यांसोबत आहे ना दुसरं काहीतरी प्रोटीनयुक्त घ्या, कारण पोह्यांमध्ये protein नसतं, लक्षात घ्या. पोहे चांगले आहेत पण पोह्यांमध्ये protein नसतं आणि म्हणून पोह्यांसोबत तुम्ही अंडे घ्या किंवा थोडंसं उसळ घ्या, असं काहीतरी, किंवा मग तुम्ही दही घ्या, असे पदार्थ तुम्ही त्यासोबत घ्या. तर दुसरं आहे डाळीचे पराठे आपण खाऊ शकतो किंवा मिसळ आपण खाऊ शकतो, पण ते तूप किंवा तेल वगैरे त्याच्यात जास्त नको असायला, मात्र मिसळसोबत पाव नको असायला. परत आपण उसळ म्हणूया ना त्याला, तर आपण उसळ खाऊ शकतो. डाळीचे किंवा मुगाचे शिजवलेले पदार्थ आपण खाऊ शकतो. सुकामेवा म्हणजे ज्याला आपण खारी, खोबरं, खारकेमध्ये नसतं तसं protein, पण खारीक चांगलं असतं, खोबऱ्यामध्ये protein खूप असतं. शेंगदाणे, फुटाणे, काजू, बदाम, ज्याला जे शक्य आहे हे पदार्थ खायला पाहिजे. फळांमध्ये आपण केळी, सफरचंद, पेरू, पेर यासारखे जे फळं उपलब्ध होतात ते आपण खायला पाहिजे. प्रोटीनसाठी आपण दूध, ताक, दही, अंडी, मूग डाळ, पिठाचे व धिरडे यासारखे पदार्थ आपण खाऊ शकतो. कोणते पदार्थ जे आहेत जे आपण टाळायला पाहिजे, कारण जास्त लोकं तेच पदार्थ खातात की जे नको खायला हवेत. त्यामध्ये फार गोड किंवा तेलकट पदार्थ आपण टाळायला पाहिजे. आपण वडापाव टाळायला पाहिजे, समोसे आपण टाळायला पाहिजे. तुम्ही ना हेल्दीफाय मी नावाची एक ॲप आहे, त्या ॲपमध्ये तुम्ही वडापाव किंवा समोस्यामध्ये किती कॅलरीज असतात ते जरा एकदा चेक करून बघा. खूप जास्त कॅलरीज असतात. म्हणजे एक वडापाव जरी आपण खाल्ला तरी अडीचशे तीनशे कॅलरी मिळतात आणि आपल्याला एक नॉर्मल व्यक्तीला दिवसभराच्या म्हणजे एका वेळच्या आहारामध्ये जेमतेम साडेतीनशे कॅलरी, चारशे कॅलरी असायला पाहिजे. आणि आपण जर दोन वडापाव खाल्ले तर आपल्याला पाचशेपेक्षा जास्त कॅलरी मिळतात आणि त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं म्हणून कॅलरी वाढतात. त्यामुळे असे जे पदार्थ आहेत ते आपण टाळायला पाहिजे, वडापाव, समोसे वगैरे. कोल्ड्रिंक्स टाळायला पाहिजे, बिस्किट नको खायला, जे पॅकेज ज्यूस वगैरे असतं ते नको आपण खायला, प्यायला. या गोष्टी आपण पाळायला पाहिजे. म्हणजे प्रोटीनयुक्त आहार आपण घ्यायला पाहिजे, घरात बनवलेला आहार आपण घ्यायला पाहिजे, फळं आपण घ्यायला पाहिजे, अंडी खायला. अंडी हा सगळ्यात स्वस्त असा प्रोटीनचा स्रोत आहे, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, उठल्यापासून आपण एक तासाच्या आत, म्हणजे समजा आपण सहा वाजता उठत असू असू तर सात सव्वा सात वाजता आपण नाश्ता करायला पाहिजे. साधारणतः सात ते नऊ वाजेच्या दरम्यान आपण नाश्ता करायला पाहिजे. नाश्ता केव्हा करायचा ते मी तुम्हाला सांगितलं. थोडक्यात काय तर सकाळी नाश्ता हा आरोग्याचा पाया आहे. आपली सुरुवातच सकाळपासून होत असते. तो वगळणं म्हणजे आपण जसं काही उपासमारीच्या स्थितीमध्ये आपल्या शरीराला ढकलतो आहे. म्हणजे आपल्याकडे सर्व आहे पण आपण खात नाही आहेत किंवा जे खायला पाहिजे ते खात नाही आहेत. तर असं नको करायला. आपलं वय कोणतंही असो, लहान असो, वृद्ध असो किंवा तरुण असोत, आपण संतुलित आणि सकस नाश्ता करूनच आपण दिवसाची सुरुवात जी आहे ती करायला पाहिजे. जर आपल्याला दीर्घकाळ आपलं आरोग्य टिकून ठेवायचं असेल, निरोगी आयुष्य आपल्याला हवं असेल तर त्यासाठी नाश्ता हा अत्यावश्यक आहे. तर अशा पद्धतीनं या व्हिडिओमधून मी तुम्हाला नाश्ता नाश्त्याचं महत्त्व समजावून सांगितलं, काय खायला पाहिजे ते समजून सांगितलं नाश्त्यामध्ये आणि केव्हा नाश्ता करायला पाहिजे या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. तर माझी अशी खात्री आहे की किमान हा व्हिडिओ बघितल्यानंतर तरी तुम्ही नाश्ता करायला सुरुवात करणार. धन्यवाद.